साकव फाउंडेशनच्या वतीने सोलापूरमध्ये 28 डिसेंबर रोजी उत्सव दानाचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे.
सोलापुरातील साकव फाउंडेशनच्या वतीनं उत्सव दानाचा कार्यक्रम दिनांक 28 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजता आयोजित करण्यात आला आहे. डॉक्टर फडकुले सभागृहात हा कार्यक्रम होत आहे. पद्मश्री राहीबाई पोपरे यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन होणार आहे. प्रमुख अतिथी पोलीस आयुक्त एम राजकुमार, डॉक्टर प्रशांत दोड, माऊली झांबरे आदींची उपस्थिती राहणार आहे. सोलापूर शहर जिल्ह्यात सामाजिक कार्य करणाऱ्या विविध संस्थांना आर्थिक मदत करण्याच्या उद्देशानं आर्थिक मदत करणाऱ्या संस्थांशी जोडून देण्याचा असा हा उपक्रम आहे. संभाजीनगर, बीड, कुर्डुवाडी, सोलापूरमधील 10 संस्थांची यंदा निवड करण्यात आली आहे.
उत्सवदानाचा यामध्ये आपण सोलापूरमध्ये आणि इतर शहरामध्ये वेगवेगळ्या विषयावरती काम करणाऱ्या चांगल्या संस्थांची निवड करून त्या संस्थांच्या कामांना एक पाठबळ मिळावं, त्यांच्या सक्षमीकरणासाठी आपण उत्सवदानाचा सामाजिक ऋण फेडण्याचा हा उपक्रम सोलापूरमध्ये राबवतोय. यामध्ये वेगवेगळ्या विषयावरती काम करणाऱ्या 10 संस्थांची निवड करून त्यांना आपण 10 बाय 10 असे स्टॉल देतो आणि त्यांच्या कामाचं 2 दिवसीय प्रदर्शन फडकुले सभागृहामध्ये आपण आयोजित करत आहोत दिनांक 28 डिसेंबर आणि 29 डिसेंबर 2024 रोजी. या उपक्रमाच्या उद्घाटनासाठी अकोला तालुक्यातील बीजमाता पद्मश्री राहीबाई पोपरे ह्या उद्घाटक म्हणून आपल्याला लाभलेले आहेत.
या पत्रकार परिषदेस साकव फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर जगदीश पाटील यांनीही माहिती दिली. यावेळी राहुल बिराजदार आदी उपस्थित होते.